हे आहे दत्त मंदिर आणि इथूनच दत्त महाराजांची पालखी निघाली होती. आणि हे आहे काकांचं घर, म्हणजेच मावशीचं घर. आणि इथे आहे गुरांचा गोठा. काही ठिकाणी याला वाडा असे म्हटलं जातं. वगैरे होते त्यावेळेस इथे बांधायचे ते. गुलाब बघा मस्त. इथे पण एक गुलाब आहे. कळी तुटली वाटतं. मस्त कळी होती, पण काल माकड आलं होतं, त्याने फांदी तोडून नेली. त्याच्यामुळे त्या झटापटीमध्ये कदाचित ही तुटलं असेल बिचारा. इथे तीन रूम आहेत. इथे एक आहे, इथे एक आणि इथे एक आहे. हे किचन आहे आणि इकडे मावशी भांडी घासतीये.
6 वाजल्यापासून इथे बसवलो वाट्यावर. 6 वाजल्यापासून, आता वाजले किती? 8 वाजले. आता वगैरे खाली जायचं ना.
कुठे खाली?
खाली जेवण करू.
काल गेलेल तिथे, काल गेलेल तिथे ना.
हा. तिकडे जेव जाऊ तुला.
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आणि मावशीचे मिस्टर आहेत, काका माझे, तर आम्ही दोघं चाललो आहे शीतलच्या घरी, म्हणजे माझी 2 नंबर बहीण आहे, जी बाकाळे गावामध्ये राहते, म्हणजे रियांशीची मम्मी. तर तिच्या घरी चाललो आहे. रियालासुद्धा बरं नाही आहे, तर तिलासुद्धा बघायचं आहे. आणि मग बघू जाता जाता आपल्याला काय काय दाखवता येईल. आज आठवडा बाजार आहे, रविवार बाजार, तर तिथे शक्यतो कमी आहे, पण जर जाता आलं तर बघू, पण वाटत नाही जाऊ शकतो. आणि मेन म्हणजे सुकटं घ्यायचे आहेत, सुकी मच्छी, तर मग येताना ते सुद्धा घेऊ.
ही गावची एंट्री आहे आणि इथे यांचे गावातले सगळे कार्यक्रम वगैरे होतात. आम्ही आता शीतलच्या घरी पोहोचलो आहे. कुठे गेले आजारी पेशंट? आमचा आजारी पेशंट, हो आजारी पेशंट बघ, तुला आता बघणार सगळीजण आजारी पेशंट. तिथे काल गेलेलो पूजेचे जे सामान होतं ते सोडायसाठी. तिथे जेवण आहे आणि गावातले सगळी लोक मिळून जेवण तिथे बनवतात. आणि आम्ही शीतलकडे गेलो होतो, त्याच्यानंतर आम्हाला यायला उशीर झाला आणि आता आम्ही चाललो आहे खाली. इथे काका पण तयार झाले आहेत मस्तपैकी.
मस्तपैकी.
बापू चप्पल घाल.
हे चप्पल घाल बाबा, चप्पल घाल.
हो घेते. ते मावशी पुढे चालली आहे, काका पुढे गेले धावत धावत आणि आम्ही दोघी पाठी होतो. आणि ही त्यांची घाटी जी आपण आधी पण उतरलो होतो, ती 120 पायऱ्या ना,
120 पायऱ्याची
120 पायऱ्या. आणि ह्याच्यावरनं ही लोक पाणी घेऊन यायचे, 3-3 हंडे.
20 वर्षापूर्वी आम्ही पाणी भरायचो इथनं.
20 वर्षापूर्वी ना.
हा हा
आणि आता हे पाईपलाईन टाकलेत वरती, टाकीत पाणी जातं. हे इकडून खाली ना, राईट साईडला, लेफ्ट साईडला,
हे इकडे. हा,
आणि आपल्याला राईट साईडला जायचंय.
हे आता तो वाट बेंदिला ना, थंय आम्हाला त्या वज्रातल्या देवा बेस लागता बाहेर आम्ही तिथे खाली पाण्याचं.
हां हां.
तू नाही गेला गो ट्रिपला? होय का? हा हा हा.
ताटं वगैरे घेऊन चालले आम्ही मस्त जेवायला, वनभोजन करायला. यांच्यामध्ये काहीतरी वेगळं. काका, या जेवणाला काय म्हणतात?
समाराधना. समाराधना.
समाराधना.
गावच्या भाषेत समरत्ना. समरत्ना गावच्या भाषेत, ग्रामीण भाषेत त्याला समरत्ना म्हणतात, पण समरत्ना, समरत्ना.
समरत्न, सम्रातना.
हा, आणि त्याला खरा शब्द म्हणजे पुस्तकी शब्द असा त्याला तो समाराधना.
हा, आणि हा समा आराधना.
हा, ते समाराधना तो एकच शब्द आहे, समरत्ना.
हा, एकश समाराधना, समरत्ना.
गाव जेवण.
गाव जेवण, मराठी शब्द गाव जेवण.
हॅलो,
हा, गाव जेवण.
हे
ही सगळी जागा.
हे एवढे हा हे माडवीड आमचं, खालची पोकळी बिकळी आमचं.
माड आमचीच खालची
इथून महाकालीची होळी जाता.
हा
हे आमच्या इथून आग्रात म्हणून महाकालीकडे पडली आडीवऱ्यात आणि होळी इथनं जाता.
हा, म्हणजे इथून तोडून नेतात,
विचार कर, तोडून नाही देत, खंदून नेतात मुंडा
अरे आमचं गाव आमचं गाव आडवीर आहे ना, बाकी ठिकाणी ना होळी अर्धा तोडतात ना, आणि ती खाली फोडतात जेवढी भेटेल तेवढी खाली.
खणत. हा हा,
मुळासकट नेतात.
मुळासकट.
हा हा, जिथून मग नेतात ना
हा,
हा, म्हणजे दरवर्षी इथनच नेतात,
तो 6 वर्षांनी, दर 6 वर्षांनी.
6 वर्ष आधी
प्रत्येक 6 वर्षाने.
माझ्याकडे ना त्याचं सगळं हाय 22 सगळं
आता इथे बघ, आमच्या इकडे बघ, ह्या परिसरात अजिबात घाण नाही.
हम्म.
काय देवाचा आग्रह बघ, भटजी निवेद केला, ती बघ चुली मांडली.
हा, अच्छा ती.
हा,
तिथे जेवण, ते देवाचं जेवण भटजी.
ते देवाचं जेवण भटजी,
आणि हे बघ, हे केतकीचं वन ना आपण
हा हा, केतकीची.
ते केतकी. हा, ते सगळं केतकीचा बन आता.
ते केतकी
केतकी म्हणतात ना, केतकी
हा, असेल ना
केकदा केकदा
केतकीचे बन केवडा
त्याच्यात
साप असतो.
म्हणतात तो.
<laughs> केवढा.
हा, आणि पण हे फुलचं पण ना ते
आता पुढच्या महिन्यात फुलती ती.
नाही
केवड्याच्या बन असं म्हणतात ना, तो केवडा.
हा, आणि इकडे जेवण बनवून झालेलं आहे. आम्ही उशिरा आलो, जेवायचं बाकी आहे.
जेवायचं शिल्लक आहे.
हा, उपयोग उपयोग नाही ते.
एवढं नको.
थोडा जाईल. एक डाऊळ आहे फक्त. अरे आता येईल.
आता इला आम्ही गेलो होतो ना.
मग
काय किलो किलो? अरे धू ना टाकते ते पण धू. हा धर, हे धू धू तू. काय काय
काय भावना काय म्हणू मी काय म्हणू? भाताचं भात ह्याच्यात मिक्स करू का? आणि बाकीचे ह्या पण एक्स्ट्रा वाढला नाही.
माझ्या आजी हे खा नाही तर दोन दोन दिला म्हणून.
हा ना, ते दोन दोन. हे कशाला दोन दोन होतो? बाजू
अरे बाजूच्यानं दिलं बाबा.
बाजू नको असेल तर.
होय ना? अरे अशोकचं जावं कुठं? अरे भाजी दे.
खीर ती भटजीन बनवलेली खीर.
तो भाजीवाला तो बघ.
कुठची पिवळीवाली?
हे
हा, ती प्रसादाची बनवतात ना आतमध्ये.
काय आला?
आता भात वाढू येते तेव्हा घेत भात मी थोडं.
डाळ
आपल्या माणसाने केला ना असा पण खायचा.
कसा जाऊ आतमध्ये? तेच बघवतो की ग्लास काढ, ह्या ग्लास काढ.
नको नको, अरे काय.
हा बरोबर. वा लागला मी.
लागला. त्याला काय समजतं?
छान छान
थंड.
छान करतोय तू, जेवण छान करतोय. पुढच्या टायमाला तुला ऑर्डर आहे ना देणार, बरोबर ना?
वरीची खीर आहे वरी. लॅपसी नाही आहे, त्यांना लॅपसी वाटली.
आमच्या काय पाणी हे करा द्यायला का?
भात भात थोडा भात हवा.
तो बाबा बाबाला बघ.
भात ते भात भात. कोणाचं ताट बनवतो?
हे आबाच.
तो ताट आणलं.
तब तब जा घे ताट बनव जा. जा. ते बघ, अरे तिथे इकडे.
स्वप्नात मुर्दा आला, मुर्दा मेलेला मुर्दा होता. म्हणजे ह्याला एका मुलाच्या अमुक ठिकाणी मुर्दा मेलेला आहे, म्हणजे एक प्रेक्षक स्वप्न पडायचं सांगितलं आणि जाऊन बघितलं ना, मुर्दा होता.
हे घेऊन किती
मी आधी नंतर घेतो, नंतर घेतो.
तप काय गेला?
हे एवढा पाणी एवढा वरपर्यंत भरलेलं असतं, आम्ही ह्याच्यातनं शेतात जाऊ उतरत.
ह्याच्या पलीकडे शेत.
हा, हे काय ते वरती ही घाटी उगावली की वरती आमचं शेत आहे. हे ना पावसात पूर्ण असा भरून वाहता वरपर्यंत. तुझ्या काही सोडलात ना?
हा, तिथं पाणी हे टाकलं.
पुढे नको जाऊ.
हे काय ते काय बोलता?
ते केवढ्या
केवडा. केतकी, केतकी, केतकीचं बन, केवड्याचं बन.
गारगारा पाणी.
पाणी गारगार हा.
कुठे येतं तिथं?
हो मास्तर हो.
अय्या मंकी.
पाणी आहे दाखवलं कशी पूर्वी अशी डायरेक्ट हे भरून नाही ना.
आता पटकन वरती पुढे जायचं पण.
जा मी थंय दगड बघ कसे.
हो, मग तेच ना मग. पूर्वी कसं असं मस्त पटकन ना.
भरून हा, एवढंच बांधतो वर आपलं तरी गोरवा पण येत पटकन पाणी पण येत जाय.
पटकन हो. ते उंचावटा गेला ना इथे गणपती बुडवत ना ते मग.
खाली पाणी
हो.
ते नाही काय करत. हो ना कुर्ली हा.
ए सावकाश.
असला वरचा
असला पाणी.
वरचा नाही.
आमच्या इकडे पण माडे झाड आहे.
चप्पल नको पुढे जाऊ घालून.
दाखवतो ना.
तू काय करतो?
आम्हाला मग कुर्ल्या भेटले, एक कुर्ली भेटली.
हा, त्याच्यात.
नाही, मगाशी आम्ही घेतले तरी पण बघतो आले. होय.
तुका भेटता?
तू भेटता का? एक तरी भेटली तरी बस. काय झालं?
म्हणतं पाणी तिकडे कसं जातं पावसात?
हे वरती पण बांधलेलं आहे, म्हणजे असंच कोंडी सारखं आहे.
चला बाबा कुठे तिकडे.
काय गो, मी आली. छोटूशी सोडून देते का?
केळी ठेवत नाही.
दाखव दाखव. शिंपले गेली गेली गेली. सोड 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 लवकर. पकड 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 तिला.
काय झालं? होय ना.
पाण्यात सोड.
अनन्या दे दाखवतो, सोड.
पकड पकड.
दे माझ्या हातात लवकर.
पाण्यात इकडे इकडे सोड.
दीदी, इकडे आम्हाला इकडे नाही.
या आग्रह हे इथे लावले हरकत नाही वांग्यावर.
दे सोडून.
हे एवढं एवढं फणस
चल रे.
पाऊल इकडे.
आता आहे आमचा परतीचा प्रवास. आम्ही चाललो आता मुंबईला. रिक्षा तयार आहे आणि काकांनी हे गाडीचं सगळं सामान घेतलं काहीतरी.
इंजिन.
इंजिन, हां, बाईकचं इंजिन. इथे काहीतरी आवाज यायला लागला म्हणून मी पुढे आले. बघते नेमकं यांचं काय चाललंय. काहीतरी पाईप आहे, ओढतायत.
चालली.
Bye bye.
चला चला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.